सभापती महोदय, छापल्याप्रमाणे.
धन्यवाद सभापती महोदय. सभापती महोदय, पुणे जिल्ह्यातील मावळ तालुक्यातील माध्यमिक विद्यालय शिरगाव, वारू कोथुर्णे माध्यमिक विद्यालय कोथुर्णे, भैरवनाथ माध्यमिक विद्यालय घोणशेत, माध्यमिक विद्यालय सांगिसे, स्वर्गीय वामनराव हैबतराव माध्यमिक विद्यालय देवघर या शाळेंना पटसंख्येअभावी त्या ठिकाणी 1 नोव्हेंबर 2000 पासून 40% व 1 जानेवारी 2023 पासून 60% अनुदानासाठी पात्र ठरवल्या.
लक्षवेधी सुरू, लक्षवेधी. बोलतो ना. येईल ना. पुढच्या अधिवेशनात जाईल.
परंतु संपूर्ण मावळ तालुका हा डोंगरी असल्यामुळं त्या ठिकाणी विद्यार्थी संख्येची अट जी आहे ती 20 ही संख्या आहे.
उद्या नाही आहे.
त्या ठिकाणी तहसीलदारांचाही तसा दाखला आहे आणि या संदर्भात संचालक असतील, आयुक्त असतील, यांनी देखील आदेश काढलेले की अधिकाऱ्यांच्या चुकीमुळं या शाळा या अनुदानाच्या पुढच्या टप्प्यापासून वंचित राहिलेली आहे. आणि खरं पाहिलं तर अधिकाऱ्यांच्या चुकीमुळं गेले 61 महिने या शाळेतील शिक्षकांना या वाढीव टप्प्यापासून वंचित राहावं लागलेलं आहे. तर या ठिकाणी आपल्या माध्यमातून माझी मंत्री महोदयांना विनंती आहे की या 61 महिन्याचा जो त्यांचा थकीत पगार आहे, कारण उत्तरामध्ये त्यांनी दिलेला आहे की 1 जानेवारी 23 पासून 60% मानवीरित्या टप्पा वाढ देतोय, 1 जानेवारी 24 पासून 1/7/24 पासून त्या ठिकाणी 80% टप्पा देतोय, परंतु मधल्या 61 महिन्याचा जो थकीत वेतन आहे किंवा थकलेला जो टप्पा आहे तो त्या ठिकाणी त्यांना दिला जाणार का? आणि त्याचबरोबर ज्या अधिकाऱ्यांनी ही चूक केली त्या अधिकाऱ्यांच्यावरती कारवाई होणार का?
माननीय मंत्री महोदय.
सभापती महोदय, ज्यांनी जाणीवपूर्वक आपण याचा तपास कार्यवाही करू, ज्यांनी जाणीवपूर्वक या संदर्भामध्ये चूक केलेली असेल त्याचं चौकशी करून कारवाई करू.
दोन चालू ना.
परंतु त्यांचा जो काही मूळ या पाच शाळेंच्या संदर्भातला विषय होता, तर तो 14/10/2024च्या शासन निर्णयाद्वारे त्रुटी पूर्तता केलेल्या सर्व शाळांना अनुदानाचा पुढील टप्पा त्या ठिकाणी मंजूर झालेला आहे.
मंत्र्यांनी घ्यावं लागेल ना. बोला.
त्याच्यामुळे या शाळेंचा विषय त्या ठिकाणी मार्गी लागलेला आहे.
अभ्यंकर.
सभापती महोदय, माझा प्रश्न धोरणाच्या संदर्भातला आहे. धोरण RTEचं धोरण 28 ऑगस्ट 2015चं धोरण हे 15 नोव्हेंबर 2011चं, या तीनही धोरणामध्ये पहिली ते पाचवीला कशा प्रकारे किती विद्यार्थी संख्येला आपण किती शिक्षक द्यावेत याचं धोरण ठरलेलं आहे. 6 ते 8 मध्ये किती विद्यार्थी असल्यानंतर किती शिक्षक त्याला मंजूर होऊ शकतात हे धोरण ठरलेलं आहे. 9 ते 10च्या या टप्प्यामध्ये किती शिक्षक द्यावेत किती संख्येला हे धोरण ठरलेलं आहे. असं धोरण ठरलेलं असताना, RTEचा कायदा असताना शेवटच्या वर्गातल्या विद्यार्थ्याची संख्या लक्षात घेऊन एखाद्या शाळेला अपात्र ठरवणं हे नियमबाह्य नाही आहे का? हे RTEचा भंग करणारा नाही आहे का?
मंत्री महोदय.
सभापती महोदय, हा मूळ विषयाच्या व्यतिरिक्त विषय, तरी पण तो तपासून घेऊ.
आसगावकर.
प्रश्न विचारला होता मंत्री महोदय की 21 महिन्याची म्हणजे 61 महिन्याची त्यांची जो चुकलेल्या टप्प्याची बाकी आहे ही त्यांना त्या ठिकाणी मिळणार का?
सभापती महोदय, टप्पा अनुदानाच्या संदर्भामध्ये शासनाचं आत्ताच्या घडीला जे काही अस्तित्वातलं धोरण आहे त्याच्यामध्ये पूर्वलक्षी प्रभावाने अनुदान देता येत नाही असं आत्ताचं धोरण आहे.